Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी मनमाडमध्ये रेल्वे ओव्हरब्रिजचा कठडा खचला होता. त्यामुळे तेथे वाहतूक बंदी करण्यात आली होती. मात्र पुलावरून अचानक दुचाकींची वाहतूक सुरू झाल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सध्या पुलाच्या दुरुस्तीचे काम सुरू असून या पुलावरून केवळ एकच व्यक्ती ये जा करू शकतो एवढीच जागा आहे. मात्र दुचाकीस्वार जीव धोक्यात घालून या पुलावरून ये जा करीत असल्याने अरुंद जागेवर नागरिक व वाहनांची गर्दी होत आहे. प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान पुलावरून बेकायदेशीरपणे वाहने घेऊन जाणाऱ्या दुचाकीस्वारांवर कडक कारवाई करावी अशी मागणी इतर नागरिक करत आहेत. प्रशासन आता याकडे कधी लक्ष देईल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.